मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्या जाहीर सभा, गावभेटी व संवाद बैठका राज्यभरात मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील मोहोळ तालुक्यातील हिंगणी निपाणी या ठिकाणी शुक्रवारी सायंकाळी मराठा समाजाची संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. निपाणी हिंगणी येथील प्रसिद्ध मारुती मंदिरात ग्रामस्थांनी संवाद बैठक आयोजित केली होती. यावेळी मराठा समाजाचे नेते माऊली पवार, ॲडव्होकेट श्रीरंग लाळे यांनी आपली मते मांडली.
ती टिकली पाहिजे, ती वाढली पाहिजे आणि तुमच्या माझ्या लेकराच्या तोंडाला आलेला घास आता कुणी हिरावून घेतला नाही पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. खाली आपल्या मध्ये कुणाचेही मतभेद नाही, आपण सगळे समाज म्हणून एकच आहोत. ओबीसी, मराठा, दलित सगळे आपण एक आहे, मुस्लिम. हे वरच्यांनी सगळे प्रयत्न करून झाले भांडणं लावायचे, परंतु ती काय यशस्वी झालं नाही. आणि ही आपलं यश आहे आजपर्यंत खऱ्या अर्थानं. त्याच्यामुळं आता लोकसभा दोन हजार चोवीस आणि विधानसभा दोन हजार चोवीस ही या दोन्ही निवडणुका आपल्या डोळ्यासमोर आहेत. आणि त्यावेळेस आपण समाजानं काय दिशा ठरवायची, शेकडो हजारो फॉर्म भरायचे, ह्या सगळ्याची चळवळ सध्या चालू आहे. त्यामुळे ह्याच्याबद्दल मी फारसं बोलणार नाही. अतिशय तन मन धनानं.
आज या चळवळीतनं समाजाला काय मिळालं, त्या मोर्चापासून काय काय फायदा झाला, तर या आज या सोलापूर जिल्ह्यामध्ये कालच्या सत्तावीस फेब्रुवारीचा रिपोर्ट आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून सात हजार चारशे अठरा पोरांना व्यवसायाकरता पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपये वाटप झालं. आता माझा प्रश्न आहे तुम्हाला सगळ्याला, बापू, या हिंगणी गावातल्या किती लोकांनी अण्णासाहेब पाटील कर्जाचा फायदा घेतला? गावातल्या लोकांनी घेतला फायदा? इथं इथं उपस्थित असणारे एकाने हात वर करा, तुम्ही लाभ घेतला. ज्या कर्जाला जामीनदार नाही, ज्या कर्जाचं व्याज भरायचं नाही, ज्या कर्जाची पंधरा लाख पर्यंत आपल्याला पैसे मिळू शकतात आणि पंधरा लाख घेतलेले पंधरा लाख आपण बरोबर बँकेत भरायचे, त्याला परतफेड सात वर्षाचे. ते कुठल्या राजकीय पक्षामुळे मिळालंय का? नाही. हे कुठल्या राजकीय नेत्यामुळे मिळालं का? नाही. मराठा समाज एकत्र आला, प्रचंड मोठे मोर्चे निघाले आणि त्या मोर्चामधली एक मागणी होती की अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून घराघरातल्या पोरांना स्वतःचे उद्योगधंदे करण्यासाठी, व्यवसाय उभा करण्यासाठी कर्ज मिळाला पाहिजे, म्हणून आपल्याला ती शासनाकडून आपण योजना बांधून घेतली आणि आज या जिल्ह्यातील सात हजार चारशे अठरा पोरांना याचा लाभ मिळत आहे.
त्यानंतर सारथीसारखं एक महामंडळ मिळालं. सारथीसारख्या संस्थेतून काय झालं तर महाराष्ट्रातील एकावन्न पोरं एमपीएससी, एकावन्न पोरं युपीएससी पास झाले, जी पोरं I S झाले, जी पोरं I P S झाले, आज या देशाच्या देशसेवेमध्ये कलेक्टर म्हणून, जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून, कमिशनर म्हणून ती पोरं मराठा समाजाची काम करतात. एक चांगली प्रशिक्षण संस्था असावी, प्रशासकीय कारभार पोरांना कळावा म्हणून या संस्थेची निर्मिती झाली. आज महाराष्ट्रातील एमपीएससी ला सुद्धा, युपीएससी ला दिल्लीमधले क्लासेस, त्याचा मेसचा खर्च, त्याचा हॉस्टेलचा खर्च ही सारथी संस्था करते. तसंच सेम एमपीएससी ला ही संस्था करते. आज एमपीएससीचं छोटंसं उदाहरण सांगायचं म्हणलं तर तुमच्या गावाच्या लौकिकामध्ये ज्यांच्या नाव लौकिक ज्यांनी गावाचं फार मोठं केलं ते आमचे मित्र मान्य महावीर झेंडगे साहेब असतील, बापूंचे बंधू असतील, हे प्रशासकीय सेवेमध्ये काम करतात. यांच्या मान्य कुटुंबातून येतो, ज्याच्या घरावरचे पत्रे सिमेंटचे आहेत, विकले तरी बाजारात किंमत येणार नाही, अशा माणसाला यांनी एस I T नेमले, अशा माणसावर लाठीचार्ज केलाय, गोळीबार केलाय. हा माणूस जिथं अंतरवाली सराटीमध्ये बसतो, जिथं आंदोलन करतो, तिथला मंडप काढायचा प्रयत्न केलाय. हा माणूस जिथे जिथे गावागावात डिजिटल लावलेत ते गावागावातले डिजिटल काढायचे प्रयत्न केले. या माणसाच्या मागे विरोधी पक्षाची ताकद आहे म्हणून सांगितलं, सगळे अपप्रचार केले. काँग्रेसचे आमदार फिरत असताना बहादर मावळ्यांनी नऊ ठिकाणी त्यांना अडवलं. त्याची सुरुवात आपल्याला आळे वकिलांनी केली. असंच त्यांनी खासदारला अडवलं. असा प्रत्येक माणूस या गावातला जोपर्यंत मनोज जरांगे पाटील होऊन मी स्वतःच मनोज जरांगे पाटील आहे असं म्हणून पेटून उठणार नाही, तोपर्यंत हे आपला विचार करणार.
यावेळी समाजबांधव देवीदास अंबादास गायकवाड, दिनेश गायकवाड, राजकुमार गायकवाड, घनश्याम झेंडगे, संजय ताकमोगे, रामदास थिटे, भारत वाघमारे, हनुमंत शिरसट, विठ्ठल झेंडगे, बालाजी गडदे, नागनाथ झेंडगे, संजय कसबे, गणेश खंडाळकर, पांडुरंग झेंडगे, नागनाथ लवटे, डॉक्टर गणेश झेंडगे, गणेश थिटे, विजय थिटे, आबा माळी, गिरीश कसबे यांच्यासह मराठा समाजबांधव आणि ग्रामस्थ उपस्थित होते.